येवला तालुक्यातील जऊळके येथे हाजीगाजी बाबांचा यात्रोत्सव धूमधडाक्यात साजरा झालाय. जऊळके येथील हाजी गाजी बाबांची यात्रा शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी रात्री नऊ वाजता मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम गावातील सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन हाजी गाजी बाबांची संदल मिरवणूक बँजोच्या गजरात काढून उत्सव साजरा केला. हिंदू मुस्लिमांचं जागृत देवस्थान म्हणून ओळख असणाऱ्या परिसरातील महिला व तरुण युवक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले. विशेष म्हणजे गावात एकही मुस्लिम कुटुंबीय रहिवासी नसतानाही हाजी गाजी बाबांच्या यात्रेत जऊळके येथील हिंदू बांधवांनी पूजन करून मानमानता केली. तसेच या दर्ग्याला कोणत्याही प्रकारचे निवाराशेड नसतानाही भर उन्हाळ्यात हाजी गाजी बाबांचा दर्गा नेहमीच थंडगार असतो. येथील भाविकांनी याबाबतची माहिती दिली. तर या संदल मिरवणुकीत गावातील भाविकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून हा आनंद उत्सव साजरा केला. रात्री दहा वाजता लोकमनोरंजनासाठी सुनंदाबाई कोचुरे धुळेकर यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. तसेच यात्रेत खेळणी पाळणी मिठाईची दुकानही व्यापाऱ्यांनी थाटली. एकंदरीतच येवला तालुक्यातील जऊळके येथे हाजी गाजी बाबांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. यात्रा उत्सव पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी सज्ज होती. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.